भाई, आजपासून तुमचा प्रचार सुरू झालेला आहे, कार्यालयाचं देखील उद्घाटन केलेलं आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद मिळतोय?
आजपासून मी प्रचाराला सुरुवात केली आणि लोकांचा साथ मला चांगला आहे. माझे कार्यकर्ते माझ्यासाठी वाटेल तेवढं जीवाचं रान करून ते प्रचार करतायत आणि माझ्याबरोबर नगरसेविका कादरी आहे, त्यांचा पण प्रचार चांगला होतो आहे आणि त्या पद्धतीने आम्ही आता सुरुवात केली की आता आम्ही लास्टपर्यंत काय विजयाची नादी घेऊनच जाणार.
पण प्रचारामध्ये तुम्ही कशा पद्धतीने करताय, प्रचार कशा पद्धतीने करताय, काय सांगताय लोकांना?
आम्ही लोकांना काय सांगतोय की आज रस्त्याची अवस्था बघा, राजिवड्याची, सांडपाण्याचे प्रश्न आहेत, गटारं स्वच्छ नाही आणि झाडूवाले पण काही सरळ येत नाही आणि आरोग्याची परिस्थिती जर बघितली तर आमच्या प्रभागात ते भयंकर बिकट अवस्थेत आहे आणि मच्छीमारांचे प्रश्न पण काय सोडवले जात नाही. मी एक मच्छीमार म्हणून एक उमेदवार उभा आहे. मच्छीमारांची काय प्रश्नाची आहे त्यांची जाणीव मला आहे. आणि तसं जर तुम्ही बघितलं तर आज 8 वर्ष झाली सुदर्शनचा रस्ता जर बघितला तर आमच्या प्रभागामध्ये काय अवस्था आहे तिथे. आज तिथे दिवसाला 2-3 मुलांसकट महिला पडत आहेत गाडीवरनं आणि जे होते त्यांचं कार्यालय समोर आहे तरीसुद्धा त्यांना दिसत नाही. आज जावकर प्लाझा किंवा खरपे वाठार या राजिवडाचा भाग काय अवस्था त्यांनी केली. आज 9 वर्ष त्यांनी थुकूनसुद्धा बघितलं नाही. आज लोकांच्या पुढे सामोरे जात आहेत. पण मी जर लोकांनी जनतेने आम्हाला जर निवडून दिलं तर आम्ही लोकांचे प्रश्न जे मी 15 वर्षाच्या पूर्वी अगोदर सोडवले होते, पाण्याचा लोकांना डोक्यावर हंडा दिला नाही.
बरोबर.
मी स्वतः पहाटे 5 वाजता त्या टाकीवर जायचा, बसायचा आणि लोकांना पाणी द्यायचं.
बरोबर. अशफाक भाई, सईद भाई निवडणुकीला उभे राहिलेले आहेत, काँग्रेसचे देखील उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे. आपण शहराध्यक्ष आहेत काँग्रेसचे, काय सांगाल, कशा पद्धतीने प्रचार करताय?
साहेब, आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. हा प्रचाराला आजपासून सुरुवात केलेली आहे. हे तुमच्यासमोर लोकांचा प्रतिसाद आहे. हा फक्त मुळात छोटासा साखरेचा खडा असतो तेवढी माणसं आहेत. याच्यापेक्षा आणखीन माणसं आमची आहेत, चिकार माणसं आहेत. पण आम्ही असं एकदम कमीत कमी मोलाने काम करतोय आणि लोकांचे जे प्रश्न आहेत ते आम्हाला सोडवायचा प्रश्न आम्हाला हे पडलेला आहे. लोकांचे प्रश्न मार्गी लावायला पाहिजे. लोकांना पाण्याचा, सांडपाण्याचा, गटारे तुंबली, गटारं नवीन नवीन बनवलेली, वर्षा वर्षाला गटारे बनवलेली तुंबतायत आणि त्याचे परत परत कॉन्टॅक्ट घेतात आणि परत लागणार आणि पब्लिकच्या पैशाचा सगळं सत्यानाश लागलेला आहे.
तोडून टाकतायत, तुटत नाही
समजलं काय? प्रत्येक पब्लिक आता प्रॉब्लेममध्ये आहे.
तुमचं नाव काय?
सौ फरजाना शकील दाऊद, मी प्रभाग क्रमांक 8 मधून उभी आहे.
हां, कशा पद्धतीने निवडणूक लढताय तुम्ही, काय सांगाल?
रनिंग.
जे मला विश्वास ठेवून उमेदवारी दिली आहे पक्षाने, त्या पक्षाच्या माझ्यावर विश्वास होता म्हणून पक्षाने मला उमेदवारी दिली. लोकांची समस्या सोडवण्यासाठी, लोकांचा विकास करण्यासाठी, महिलांचे बचत गट असतील, महिलांचे काही समस्या असतील किंवा गटार, पाणी, रस्ते हे सगळे करण्यासाठी मी आज विकासाचा साथ देईन या मार्गाने मी उमेदवारीला उभी आहे आणि नक्की माझा विजय होईल अशी मी विनंती करते.
प्रचार करताना तुम्हाला कशा पद्धतीने लोकांना प्रतिसाद कसा मिळतोय तुम्हाला?
काही काम केलेलं नाही पावसकर.
प्रचार करताना मला चांगला रिस्पॉन्स भेटत आहे, कारण काँग्रेस पक्षाचा हा वार्ड आहे आणि 5 वर्ष इथून जे उमेदवार होऊन गेले त्यांनी काही समस्या वार्डाचे सोडवले नाही आहेत आणि ह्याच्या पुढे आम्ही सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू. हे.
ओके. तुमचं नाव काय?
मेरा नाम निशात अलीमुद्दीन कादरी है.
हां.
मैं 16 प्रभाग क्रमांक 16 अ से खड़ी हूँ.
अच्छा, तुम्ही काँग्रेसकडून उमेदवारी घेतलेली आहे.
जी.
कशा पद्धतीने प्रचार करताय, काय सांगाल?
प्रचार हमारा सईद भाई के साथ अच्छे से हो रहा है, प्रतिसाद भी अच्छा मिल रहा है पब्लिक का हमें और हमारा वार्ड भी कांग्रेस का है और हमें उम्मीद है कि हमें कांग्रेस से ज़रूर जीत मिलेगी लोगों के साथ.
अच्छा. अच्छा, बस. Okay, thank you. साहेब, तुम्ही नूर मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष आहात. महाविकास आघाडीच्या प्रचाराला उतरलेला आहात, काय सांगाल?
मी 16 वार्ड नंबर सईद पावसकर 16मधून आहे, त्यांच्या वार्डमध्ये मी आहे. त्यांना मी पुरा प्रतिसाद त्याला देतो आहे मी.
हां,
आता बघा किंवा कुठली गटारा बिटारा बघा, त्यांनी काय केले नाही. आणि असंच म्हणून आज माझ्यासोबत एवढे हे आहेत कार्यकर्ते आहेत, यांच्याबरोबर मी पण आहे. आणि आज त्यांचा आम्ही विकास करून म्हणजे यांना निवडून देऊन आणि हे आम्हाला विकास करून देणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही यांना पुढे विकास घातलेला आहे.
बरोबर. निवडणुकीच्या शेवटपर्यंत सईद भाईंबरोबर राहणार काय तुम्ही?
हो सर, शेवटपर्यंत.
अच्छा, आणि कितीचं मताधिक्य द्याल?
तर बघूया आता ते आम्हाला आता आम्ही सर्व चाललेलो आहे त्याच्यातच ना.
बरोबर. लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
भरपूर आम्हाला प्रतिसाद आणि मला माहिती आहे की मला माझ्या ह्याच्यावर यांना देणार म्हणून मी यांना आणलं आहे. याच्या अगोदर.